चंदगड तालुक्यातील 55 गावांचा दशकांपासून हेरे सरंजाम प्रश्न अखेर सुटला. हिवाळी अधिवेशनात आमदार शिवाजीराव पाटील यांच्या प्रभावी मांडणीला यश. शेतकरी आणि महसूल कर्मचाऱ्यांना दिलासा, प्रशासकीय कामकाज होणार गतिमान.
चंदगड तालुक्यातील 55 गावाचा अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला हेरे सरंजाम वर्ग 2चा वर्ग 1 करण्याचा ज्वलंत प्रश्न अखेर मार्गी लागल्याने तालुक्यातील विकासाला मोठी चालना मिळाली आहे. हिवाळी अधिवेशनात आमदार शिवाजीराव पाटील यांनी हा प्रश्न प्रभावीपणे मांडत शासनाचे लक्ष वेधले होते. त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे या महत्त्वपूर्ण निर्णयाला अखेर मंजुरी मिळाली. या निर्णयामुळे तालुक्यातील हजारो शेतकरी तसेच महसूल विभागातील अधिकारी व कर्मचारी वर्गाने सुटकेचा निश्वास सोडला आहे. अनेक गावांमध्ये जुनी दप्तर उपलब्ध नसणे, रेकॉर्डमध्ये आवश्यक नोंदी न सापडणे, मालकी हक्क व फेरफार प्रकरणे प्रलंबित राहणे अशा विविध अडचणीमुळे महसूल कामकाज वर्षानुवर्षे रखडले होते. याचा थेट फटका शेतकरी, तलाठी व मंडळ अधिकारी यांना बसत होता. मात्र आता हेरे सरंजामचा प्रश्न निकाली निघाल्याने जमीन व्यवहार, फेरफार, नोंद दुरुस्ती, वारसा नोंदी आदी महसूल प्रकरणे जलद गतीने निकाली काढणे शक्य होणार आहे. त्यामुळे प्रशासकीय कामकाज अधिक सुलभ, पारदर्शक आणि गतिमान होणार असून नागरिकांनाही मोठा दिलासा मिळणार आहे. या ऐतिहासिक निर्णयाबद्दल चंदगड तालुका तलाठी व मंडळ अधिकारी संघटनेच्या वतीने आमदार शिवाजीराव पाटील यांचा सत्कार करून आभार मानण्यात आले. यावेळी मंडळ अधिकारी शरद मगदूम, तलाठी संघटनेचे अध्यक्ष रोहिदास आंधळे यांच्यासह विठ्ठल शिवणगेकर, प्रशांत पाटील, गजानंद धर्माधिकारी, गणेश रहाटे, इक्बाल तांबोळी, अशोक बुरुड, धोंडीबा नाईक, तेजस्विनी पाटील आदी महसूल कर्मचारी उपस्थित होते. हेरे सरंजामचा दीर्घकाळ प्रलंबित प्रश्न सुटल्याने चंदगड तालुक्यातील शेतकरी व प्रशासन यांच्यातील अडथळे दूर होत विकासाच्या नव्या पर्वाला सुरुवात झाल्याची भावना सर्व स्तरातून व्यक्त होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.